नमस्कार, मी अजय बोरुडे, car zone Pune येथून तुमच्यासाठी आणली आहे Toyota Innova G four model, दोन हजार तेरा मॉडेल, सेकंड ओनर आहे. गाडीचं किलोमीटर झालं आहे एक लाख तीस हजार. पूर्ण कंपनी मेंटेन गाडी आहे. चारही टायर आत्ता नवीन टाकले आहेत. Second owner, third party insurance आहे गाडीला. एकदम क्लीन अशी गाडी आहे. बघू शकताय गाडी. इंटेरियर दाखवतो तुम्हाला. बघू शकता, इंटेरियर एट सीटरमध्ये गाडी आहे. सेवन सीटर पण असते, ही एट सीटर आहे. एकदम क्लीन अशी गाडी. एअरबॅग आहे, स्क्रीन टच स्टेप आहे, रिव्हर्स कॅमेरा आहे आणि गाडीची किंमत आपण ठेवली सात लाख सत्तर हजार, निगोशिएबल. car zone Pune. तर नक्की कॉल करा. Thank you.